भाजप नेते शिवाजीराव पाटील हे दरवर्षी विकास कामे व सामाजिक कार्यासह सांस्कृतिक कार्यातही अग्रेसर असतात. दहीहंडी, होम मिनिस्टर, गणेशोत्सव स्पर्धा, किल्ले स्पर्धा असे विविध स्पर्धा ठेवून उत्सव साजरा करत असतात. याविषयी ही स्वामी प्रतिष्ठानतर्फे तब्बल एक लाखाहून अधिक रकमेची गणेशोत्सव स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे. खास गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील नागरिकांसाठी.
माऊली आली, लाटेवरती लाट उसळता वादळ भीती घाली. संसाराची नाव अशी ही झुलते वर खाली, संसाराची नाव अशी ही झुलते वर खाली. एकटीचा प्रवास हा अंधारात होई, राजा समिंदर कसा दूर दूर राही.
आता झूम कुठे मारायचं? ती बाई टाटा करील तवर इथे येऊन.
पाठवणी नारी तुझ्या जन्माची कहाणी, पाठवणी नारी तुझ्या जन्माची कहाणी, माहेरची पाहुणी.
हो काय? हा, कर झूम, थांब, मार झूम.